नमस्ते फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये अतिशय चटपटीत आणि पौष्टिक असे mishra dalinche sandge इथे बनवणार आहोत. हे सांडगे अतिशय सोपे आणि झटपट पद्धतीने आज आपण बनवतोय.
ज्या वेळेला अगदी घरात भाजीला काहीच नसतं किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळेला या सांडग्यांपासून आपण मस्त अशी कांदा टोमॅटो घालून भाजीसुद्धा बनवू शकतो आणि वर्षभर साठवणीतला हा पदार्थ आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. असे हे वाटलेल्या डाळीचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी डाळींचे प्रमाण तुम्हाला मोजूनच दाखवणार आहे. तर बघा, इथे सुरुवातीला आपल्याला अर्धा किलो चण्याची डाळ घ्यायची आहे. इथे मी दाखवल्याप्रमाणे एका मोठ्या वाटीमध्ये तुम्हाला मी डाळ मोजूनच दाखवलेली आहे. तर अर्धा किलो डाळ आपल्याला सांडग्यांसाठी लागणार आहे. त्यानंतर इथे पाव किलो डाळ मी मटकीची घेतली आहे. ही बघा, अशा प्रकारे मटकीची डाळ सहज आपल्याला किराणा दुकानात मिळते. दुकानातून ह्या डाळी आणल्यानंतर स्वच्छ साफ करून घ्यायच्या, काही खडे वगैरे असतील तर त्या काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी ह्या डाळी दोन्ही एकत्र करून मस्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यावर आपल्याला ही डाळ पूर्ण अशी पाण्यामध्ये बुडेल आणि वरती खूप जास्त पाणी राहील अशी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं. जवळजवळ तीन तास बरोबर आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तीन तासानंतर बघा, अशी मस्त डाळ आपली भिजून तयार झालेली आहे. आता इथे मी ही डाळ वाटण्यासाठी इथे बघा मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय. तुमच्याकडे जर मोठं असं मिक्सरचं भांडं नसेल तर छोट्या भांड्यामध्ये वाटलं तरीसुद्धा चालेल. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी घेताना शक्यतो पाणी येऊन द्यायचं नाहीये आपल्या हातामध्ये, फक्त डाळच आपल्याला याच्यामध्ये वाटायची आहे. मस्त अशी हाताच्या साहाय्याने डाळ आपल्याला निथळून मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही डाळ जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करायची आहे त्यावेळेला फक्त सुरुवातीला पाणी न घालताच ही डाळ मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची बारीक अशी.
मिक्सरमधली ही जी डाळ आहे ना, चमच्याने आपल्याला खालीवर करून घ्यायची आहे. म्हणजे खालची डाळ जी आहे ना ती वाटली जाते आणि मग वरची डाळ जी आहे ती अशीच अखंड राहून जाते. त्यामुळे फक्त आपल्याला यामध्ये एक ते दोन चमचे घालून ही डाळ जी आहे ना ती वाटून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक पेस्ट न तयार करता थोडंसं जाडसर असंच हे आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे.
बघा, मी दाखवले त्याप्रमाणे आपल्याला डाळ अशी बारीक करून घ्यायची आहे. पाणी जरा पण जास्त होऊ द्यायचं नाही, जेवढं मी पाणी सांगितलं तेवढंच पाणी घालायचं आहे आणि मगच आपल्याला ही डाळ अशी मिक्सरमध्ये बारीक अशी फिरवून घ्यायची आहे. जर कुठे डाळ जाडसर अशी राहिली असेल तर चमच्याने ती पूर्ण मिक्स करायची आहे आणि थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला ही डाळ अशी वाटून घ्यायची आहे. जास्त पाणी झालं तर मग आपलं हे डाळीचं पीठ पातळ होऊ शकतं. मिक्सरमध्ये वाटलेलं डाळींचं मिश्रण अशा प्रकारे आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला इथे पीठ मळण्यासाठी सोपं जाईल. तयार केलेले हे मिश्रण आपण थोड्या वेळ बाजूला ठेवायचे आणि मिक्सरमध्ये आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी अर्धी वाटी इथे मी लसूण घेतलेला आहे सोलून.
लसणाने ह्या सांडग्यांना खूप अशी छान चव येते, त्याच्यामुळे लसणाचा शक्यतो जास्त वापर करा. कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी, कोथिंबीरने सुद्धा मस्त रंग आणि चव देखील आपल्या सांडग्यांना येणार आहे. त्यानंतर इथे बघा जिरे घालायचे आहेत एक चमचा, एक ते दीड चमचा इथे जवळजवळ जिरे घालायचे आहेत. आता हे सगळं मिक्सरमध्ये असंच बारीक करायचं, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. सुरुवातीला कोथिंबीरला पाणी सुटतं त्याच्यामुळे इथे पाण्याचा वापर नाही करायचा, अशीच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे जे वाटल्या डाळींचं मिश्रण तयार केलं होतं त्या मिश्रणामध्ये हे कोथिंबीरचं जे वाटण केलं आपण ते घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मिरची पावडर जी असते, प्लेन मिरची पावडर, तर ती प्लेन मिरची पावडर तिखटासाठी घालायची आहे. हळद घालायची एक ते दोन चमचे. त्यानंतर इथे बघा मी हा लाल रंग म्हणजे जो काश्मीरी लाल मिरची पावडर असते तर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे लाल रंगासाठी. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीपुरतं, खूप जास्त मीठ पण नाही घालायचं. इथे मी दोन चमचे मीठ घातलंय. आता हे संपूर्ण आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे.
पैकी
असे हातानेच पीठ मिक्स केल्यावरती सगळ्या बाजूने हे पीठ एकजीव होते आणि मसाले सगळ्या बाजूला एकसारखे लागले जातात, त्याच्यामुळे शक्यतो हातानेच हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे तळापासून ते वरतीपर्यंत आपल्याला हे मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे पीठ पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर मस्त असे पीठ आपले बनवून तयार झालेले आहे. आता काय करायचं आहे की एका कागदावरती, प्लास्टिकच्या कागदावरती आपल्याला असं थोडंसं हातावरती हे मिश्रण घ्यायचं आहे. जेवढं आपल्या हातामध्ये बसेल तेवढंच हे मिश्रण घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं हे बोटाच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडे थोडेसे असे हे सांडगे आपल्याला थोड्या अंतरावर करत जायचे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडंसं असं अंतर ठेवायचं आहे प्रत्येक सांडग्यामध्ये आणि एक एक करून आपल्याला हे सांडगे असे घालत जायचे. असे हे सांडगे बनवताना तुमच्याकडे जर लगेचच ऊन असेल तर लगेचच हे सांडगे तुम्ही उन्हामध्ये घालायचे आहेत. माझ्याकडे लगेच ऊन नव्हते त्याच्यामुळे मी पहिल्या दिवशी तर हे सांडगे घरातच गॅलरीमध्ये बनवले आणि त्यानंतर दोन ते तीन दिवस मस्त कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे सुकवून घेतले. अशा प्रकारचे हे सांडगे एकदा बनवल्यानंतर वर्ष ते दोन वर्ष मस्तपैकी हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट लागतात. ज्या वेळेला भाजीला घरामध्ये काहीच नाहीये त्यावेळेला अशी चविष्ट सांडग्यांची भाजी तुम्ही बनवून खाऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असे सांडगे आपले बनवून तयार झालेले आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याच आकारामध्ये छोटे छोटे असे हे सांडगे बनवल्यानंतर अगदी सहज हे उन्हामध्ये सुकतात आणि मस्त कुडकुडीत असे वाळून तयार होतात. हे असे सांडगे आपण तव्यावरती सुद्धा फ्राय करून खाऊ शकतो. सकाळच्या घाईच्या वेळामध्ये किंवा अगदी मुलांच्या टिफिनला सुद्धा आपण हे सांडगे फ्राय करून आणि चपातीसोबत मुलांना आपण टिफिनमध्ये देऊ शकतो. खूपच झटपट आणि पटकन आपली टिफिनची भाजीसुद्धा याच्यामुळे तयार होते. इथे मी तुम्हाला काही सांडगे फ्राय करून दाखवते तेलामध्ये. अशा प्रकारच्या मोठ्या झाऱ्यामध्ये सांडगे घ्यायचे आणि ते मोठ्या कढईमध्ये असे फ्राय करायला टाकायचे. खूप मस्त असे त्याचा रंग होतो.
आणि खूप जास्त लालसर रंगावरती काढायचे नाही, हलक्या तांबूस रंगावरती आपल्याला हे सांडगे काढून घ्यायचे. कुरकुरीत मस्त कुडूम कुडूम हे सांडगे बनवून तयार होतात. लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा अतिशय चविष्ट असे हे सांडगे आवडतात. तर तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायला विसरू नका की तुमचे सांडगे हे कसे झाले तयार. मी सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणामध्ये डाळी घ्या आणि त्याचबरोबर किती वेळ भिजू घालायचे त्याचंसुद्धा इथे मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे टायमिंग सेट करा. पाण्याचंसुद्धा परफेक्ट प्रमाण घ्या, मसाले घाला आणि मस्त असे वर्षभर टिकणारे हे सांडगे तुम्ही नक्कीच ह्या उन्हाळ्यामध्ये बनवा. मुलांच्या टिफिनसाठी आणि स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण हे सांडगे कुरकुरीत असे फ्राय करून खाऊ शकतो. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.